Prakash Chitte यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. या क्लिपमुळे अडचणीत वाढलेल्या चित्ते यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी शिवपूजे यांना निवेदन देत चित्ते यांना त्वरित अटक करून मोक्का कायद्यांतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. भाजप जिल्हा सचिव दत्तात्रय खेमनर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी खेमनर यांनी जिहाद्यांना मदत करणाऱ्या नकली हिंदुत्ववादी प्रकाश उद्दीनवर कारवाई करा अशी मागणी केली. तीन दिवसात Prakash Chitte यांना अटक न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही हिंदुत्ववादी संघटनांनी दिला आहे.
राज्यभर गाजलेल्या मुल्ला कट्टर प्रकरणामध्ये ज्या फिर्यादी महिला आहे, दलित महिला आहे फिर्यादी, त्या फिर्यादी महिलेला त्या ठिकाणी तिचा दबाव टाकून त्या महिलेचा त्या ठिकाणी कोऱ्या कागदावरती सह्या घेण्याचा प्रकार श्रीरामपुरातील जो नकली हिंदुत्ववादी नेता आहे प्रकाश उद्दीन, त्या प्रकाश उद्दीन आम्ही त्याला का म्हणतो का तो नकली हिंदुत्ववादी नेता असल्यामुळे त्या Prakash Chitte आणि त्याच्या काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचा एक ऑडिओ क्लिप देखील आम्ही आज या संपूर्ण मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये टाकलेला आहे. आज समस्त सकल हिंदू समाजाच्या वतीने आपले डी वाय एस पी साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे का त्यामध्ये अट्रॅक्सिटीचा गुन्हा दाखल आहे. या अट्रॅक्सिटीच्या गुन्ह्यामध्ये Prakash Chitte यांना तात्काळ अटक करून त्याचबरोबर मुल्ला कट्टर टोळीवर जो मोका दाखल झालेला आहे त्या मोक्यामध्ये देखील Prakash चित्तेला सह आरोपी करण्यात यावा ही आमची मूळ मागणी आहे. आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये त्याला अटक करून जर मोक्याच्या गुन्ह्यात आरोपी नाही केलं तर हिंदू समाजाच्या वतीने, सकल हिंदू समाजाच्या वतीने अतिशय तीव्र स्वरूपाचा असा देखील मोर्चा या श्रीरामपूरमध्ये काढण्यात येणार आहे.
या संदर्भात बोलताना सामाजिक कार्यकर्ते भैया भिसे म्हणाले, चित्ते यांचा भाजपाशी कोणताही संबंध नाही, मात्र अशा लोकांमुळे पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे. चित्ते यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
पण आज जे ॲट्रॉसिटी प्रकरण जे झाले चित्तेंचं, तर हा Prakash Chitte हा भारतीय जनता पार्टीने हाकललेला कार्यकर्ता आहे. त्याचे कृत्य हे भारतीय जनता पार्टीला याच्यापूर्वी वेळोवेळी याचे कृत्य पक्षाला माहिती असल्यामुळं पक्षाने याची हकालपट्टी केलेली आहे व आज ह्या प्रकरणामध्ये Prakash चित्तेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं जर नाव बदनाम होत असेल तर ते नाव आम्ही बदनाम होऊन देणार नाही. आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे. काही दिवसात आम्ही गृहमंत्री फडणवीस साहेब यांनाही भेटणार आहे व त्यांना विनंती करणार आहे की ह्या प्रकरणामध्ये Prakash चित्तेवर कठोर ते कठोर कारवाई व्हावं, जेणेकरून भारतीय जनता पार्टीचं नाव पुन्हा असे नराधम वापरणार नाही, एवढी मी विनंती करतो व आम्ही लवकरच ते निवेदन देणार आहे.
Prakash Chitte यांची व्हायरल होत असलेली ऑडिओ क्लिप नेमकी कशाबद्दल आहे याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र या क्लिपमुळे Prakash Chitte यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या व्हायरल ऑडिओ क्लिप संदर्भात भाजपचे माजी शहराध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी खुलासा केला असून Prakash Chitte यांची व्हायरल होत असलेली ऑडिओ क्लिपचा आणि मुल्ला कटर प्रकरणाशी कोणताही एक संबंध नसून ही व्हायरल ऑडिओ क्लिप फोनवरील नसून एका खाजगी बैठकीत चोरून रेकॉर्ड करण्यात आलेली आहे. कांबळे यांनी पुढे दावा केला की खाजगी बैठकीतील ऑडिओमधील काही भाग सोयीनुसार वापरून चित्ते यांची बदनामी करण्याचे षडयंत्र रचले जात आहे.
जी क्लिप व्हायरल केली जात आहे ती यापूर्वी एका न्यायालयीन प्रकरणात पुरावा म्हणून सादर करण्यात आली आहे. अशा कितीही ऑडिओ क्लिप तयार करून चित्ते यांना बदनाम करण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरेल आणि जनता अशा भंपक गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही, असा विश्वास प्रकाश चित्ते समर्थक कांबळे यांनी व्यक्त केल्याने नेमकी शहरात चाललं तरी काय, अशा चर्चा सध्या रंगू लागल्या आहेत.
आज प्रकाश चित्ते यांच्या संदर्भात एक ऑडिओ क्लिप व्हायरल करण्यात आलेली आहे. सदर ऑडिओ क्लिप ही फोनवरील संभाषण नसून दुष्ट हेतूने जाणीवपूर्वक बैठकीतलं संभाषण गुपचूपपणे रेकॉर्ड करण्यात आलेली आहे. त्यातला मोजकाच भाग आपल्या सोयीनुसार प्रस्तुत करण्यात आलेला आहे. ऑडिओ क्लिपचा मुल्ला कटरशी दुरान्वयाने संबंध नाही. ही ऑडिओ क्लिप एका वेगळ्याच प्रकरणाशी संबंधित असून ती पुरावा म्हणून सेशन कोर्ट श्रीरामपूर येथे गुन्हा न केस नंबर सहाशे एकवीस दोन हजार पंचवीस या रेकॉर्डवर घेण्यात आलेली आहे. सदर प्रकरण आजही न्यायप्रविष्ट आहे. अशा ऑडिओ क्लिप कितीही तयार करून प्रकाश चित्ते यांना बदनाम करण्याचा केविलवाना व बालिश प्रयत्न यशस्वी होणार नाही. जनताही या भंपक गोष्टींना गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही.
त्यामुळे आता पोलीस या प्रकरणी काय भूमिका घेतात आणि पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.